बरोबर ठेवायचं का असंच, का बदल करायचा श्लोकामध्ये काय? अविद्वानाला, अज्ञानालाच हे इंद्रिय आकर्षित करतात का ज्ञानालाही करतात? काय करायचं? महाराज तुमचं बरोबर आहे म्हटले, विद्वांसमपि कर्षते. म्हणून या कारणे म्हणून ज्ञानोबाराय म्हणतात इंद्रियांचे दमन निके, इंद्रियांचं दमनच केलं पाहिजे महाराज. तुकोबारायाचा अभंग आहे, इंद्रियांचा जय वासनेचा क्षय, संकल्पाही वरी नये मन. असंच झालं पाहिजे, इंद्रियांचं पूर्ण दमनच झालं पाहिजे, इंद्रिय आवरलीच गेली पाहिजे. परमार्थातलं हे साधन आहे. आणि मग आता ऐका, ते इंद्रियांचं दमन करणं एवढं सोपं नाही, विद्वानालाही जर सोपं होत नाही ते मग आपल्यासारख्याचं काय? म्हणून आमच्या संतांनी सांगितलं, एक काम करा, या इंद्रियांना विषयापासून आवरायचंय, दमनच करायचंय ना, तर इंद्रियांचा एक स्वभाव चांगला आहे. म्हटले काय, ही इंद्रिय तुम्ही ज्या विषयाकडे लावले त्याच्यामध्ये हे आसक्त होतात. हे मन जिकडे लावलं तिकडे काय होतं, आसक्त होतं. आणि त्यामुळे तुम्ही या इंद्रियांना एक विषय द्या, परमात्मा, त्याचं चिंतन. प्रत्येक इंद्रियाने परमात्म्याचं चिंतन करा.
सकळ इंद्रिये मन हे प्रधान, देही करी ध्यान लागे, देही करी ध्यान विठोबाचे. सकळ.